राजमल लखीचंद ज्वेलर्स प्रायव्हेट लिमिटेड यांचे स्टेट बँकेतील अकाउंट हे फ्रॉड नाही अशा आशयाचा खुलासा स्टेट बँकेने केला आहे. त्याबाबतचे लेखी पत्र स्टेट बँक ऑफ इंडियाने राजमल लखीचंद ज्वेलर्स यांना दिले आहे. त्याबाबत राजमल लखीचंद अर्थात RL jewellers private लिमिटेडच्या वतीने ईश्वरलाल जैन व मनीष जैन यांनी पत्रकार परिषद घेत खुलासा केला. या प्रसंगी ईश्वरलाल जैन, मनीष जैन आणि त्यांच्या पत्नी हजर होत्या. बघूया ईश्वरलाल जैन काय म्हणाले पत्रकार परिषदेत.
फ्रॉड्युलंट अकाउंट म्हणून डिक्लेरेशन केलं आणि तसं रिझर्व्ह बँकेला कळवून आणि मग सगळ्या बँकेंना त्यांनी कळवलं आणि त्याच्यामुळे कोणतीही बँक आम्हाला आणि आमच्या रिलेटिव्हजला, रिलेटिव्ह म्हणजे ब्लड रिलेशन, यांना कर्ज देण्यासाठी तयार होत नव्हते. आम्हाला घ्यायचं नाही आहे, घेतलंही नाही आहे, परंतु त्यांनी जे काही केलं त्याच्यानंतर आम्ही त्याच्या विरोधामध्ये हायकोर्टात गेलो. हायकोर्टात जाण्याचं कारण हे होतं की त्याच वेळेला म्हणजे 23मध्ये 27 मार्चला एक सुप्रीम कोर्टाचा निकाल आला होता आणि तो निकाल तेलंगणा हायकोर्टाच्या निकालाच्या विरोधात स्टेट बँक आणि रिझर्व्ह बँक दोघंही सुप्रीम कोर्टात गेले होते आणि सुप्रीम कोर्टाने तो निकाल दिला की तुम्ही नॅचरल जस्टिसला बाजूला सारू शकत नाही, त्यांच्यावर कोणतीही कारवाई करताना तुम्हाला त्यांना अपॉर्च्युनिटी दिलीच पाहिजे, त्यांचं काय म्हणणं आहे ते ऐकून घेतलं पाहिजे आणि ते ऐकूनच मग तुम्ही पुढे कारवाई करू शकता. दुसरं, फॉरेन्सिक ऑडिट त्यांनी त्यावेळेला करून घेतलं. मी 10 वेळेला त्यांना पत्र लिहून फॉरेन्सिक ऑडिटची कॉपी मागितली, त्याचे चार्जेस असेल तर मी चार्जेस द्यायला तयार आहे म्हणून सांगितलं, पण त्यांनी ती दिली नाही. सुप्रीम कोर्टाचं असं म्हणणं होतं की फॉरेन्सिक ऑडिट तुम्ही त्यांच्या विरोधात वापरतात आणि जेही गोष्ट त्यांच्या विरोधात वापरतायत ती त्याची कॉपी त्यांना दिली पाहिजे, म्हणजे त्याच्यावर काय त्यांचं स्पष्टीकरण आहे ते देऊ शकतील. ह्या दोघंही गोष्टी तुम्ही केल्या नाहीत तर त्यांनी ती तेलंगणा हायकोर्टाचा निकाल मान्य करून ती केस राजेश अग्रवाल म्हणून केस होती त्यांची, ती स्क्वॅश केली. त्याचा आधार घेऊन मी लागलीच मे महिन्यामध्ये हायकोर्टामध्ये केस स्क्वॅश करण्यासाठी गेलो. चालू आहे, पण स्क्वॅशिंगची ही सगळी आमची चालू असताना त्यांनी FIR दाखल करण्यासाठी म्हणून कंप्लेंट दिली CBIकडे आणि म्हणून CBI आमच्याकडे आलं होतं वरात घेऊन.
CBIने कंप्लेंट केल्यामुळे CBI आल्यानंतर ED आली. ED सगळं वरात घेऊन आलेत आणि त्यांनी तर करच केला, सगळं स्टॉक वगैरे घेऊन गेले सगळ्या ठिकाणचे आणि बऱ्याच ठिकाणी असलेल्या आमच्या प्रॉपर्टीवर त्यांनी अटॅचमेंट बसवल्यात. ते इलिगल आहे हे आम्ही जाणून आहोत, समजून आहोत, कारण कायदा आम्हीही समजतो आणि अभ्यासक आहोत त्याचे, म्हणून ती केसही चालू आहे आणि मी जिंकेल 100% याच्याबद्दल मला विश्वास आहे. परंतु एवढंच आहे की ह्या गोष्टीला त्याची प्रोसिजर असते, त्या प्रोसिजरप्रमाणे चालावं लागतं, कालावधी लागतो आणि म्हणून याला अनेक वर्ष अजूनही लागू शकतील. परंतु आज अचानक एक चांगली खबर आम्हाला अशी मिळाली की स्टेट बँकेकडनं पत्र आलं की सुप्रीम कोर्टाच्या ज्या निकालाप्रमाणे आम्ही जे तुमचं अकाउंट फ्रॉड्युलंट अकाउंट म्हणून जाहीर केलं होतं ते आम्ही मागे घेतलं आहे आणि तशी आम्ही सूचना रिझर्व्ह बँकेला
18/2
18/2ला देऊन टाकली आहे. म्हणजे 18/2ला त्यांनी
18/2लाच आपला त्यांनी फ्रॉड टॅग्युलंट काढलेलं आहे.
म्हणजे फ्रॉडचा जो टॅग आम्हाला लावला होता तो त्यांनी रिमूव्ह केला. फ्रॉड असल्या कारणानंच CBI आली
सीबीआयमुळे ED आली,
आणि CBIमुळे ED आली. आता त्यांनी
फ्रॉडच काढलं विषय.
फ्रॉडचा टॅगच काढून टाकला आणि आता नॉर्मल अकाउंटसारखं आमचं अकाउंट परत झालं. की आम्ही आमचा हक्क कायम ठेवून, कोणता हक्क तर रिफ्रेश नियमाप्रमाणे सुरू करण्याचा आमचा हक्क कायम ठेवून आम्ही हे मागे घेत आहोत. त्याला आमची मनाई नाही आहे, त्यांनी नियम पाळावेत आणि नियमाप्रमाणे जावं. ते नियम पाळले नाहीत म्हणून आम्ही त्यांच्या विरोधात गेलो होतो. तर ते जे पत्र आलं आहे ते पत्राची कॉपी मी आपल्या सगळ्यांना देतो. त्याच्यात अगदी क्लिअर आहे, जे मी सांगितलं तेच त्याच्यामध्ये लिहिलेलं आहे, त्याच्याशिवाय आणखी काही नाही. आपण ते घ्यावं आणि जी माझी बदनामी स्टेट बँकेच्याकडनं करण्यात आली, जी कारवाई त्यांनी केली त्याच्यामुळे बदनामी झाली ना, जे ED आली त्याच्यामुळे बदनामी झाली, त्याच्यामुळे प्रॉपर्टी अटॅच झाल्यात. परवाच्या दिवशीसुद्धा त्यांनी एक 12 तारखेला प्रेस नोट काढून दिलीत की आम्ही RLची 1 कोटी 69 लाखाची प्रॉपर्टी अटॅच केली. मी परवा गेलो होतो नागपूरला, भेटलो त्यांना, म्हटलं कोणती केली आम्हाला काही माहीत नाही, तुम्ही आम्हाला इन्फॉर्म करत नाही. तर ती प्रॉपर्टी कोणी तिसऱ्या माणसाची केली, ज्याच्याशी माझा काही संबंध नाही, माझी प्रॉपर्टी नाही, पण तो माझ्याशी रिलेटेड होता, म्हणजे रिलेटेड म्हणजे बिझनेसमध्ये असं समजून आणि त्यांनी ती अटॅच केली. म्हणजे लोकांना काय वाटतं RLची अटॅच केली, कारण केस RLची चालू आहे ना, म्हणून ते RLचं त्यांनी प्रेस नोट काढली आणि देऊन टाकली. तर अशा प्रकारे अनेक गैरसमज माझ्याबद्दल, माझ्या फॅमिलीबद्दल, माझ्या फर्मबद्दल लोकांमध्ये निर्माण झाले, त्याचा माझ्या व्यवसायावर परिणाम झाला, ह्या सगळ्या गोष्टी आणि माझी बदनामी झाली. मी हे सगळं काही सहन केलं, परंतु आपल्यासारख्या असंख्य लोकांचे प्रेम असल्याकारणानं मी उभा राहिलेलो आहे. मी आपला व्यवस्थित सगळं व्यवसाय मनीषच्या, मी तर रिटायर झालो आहे, मी व्यवसाय आता बघत नाही, पण मनीषच्या निदर्शनाखाली त्याची मिसेस आणि त्याचे दोघं मी करत होतो त्यापेक्षा चांगल्या पद्धतीनं करतायत हे मान्य केलं पाहिजे की ते फार चांगलं आहे. कारण अडचणीच्या काळात मी नाही केलं सुरुवात, मी तर चांगल्या स्थितीत असताना तुमचं उभं केलं. त्यांनी काही नसताना विपरीत परिस्थिती असताना परत उभं केलं, म्हणून ते वाखाणण्यासारखं आहे. तर त्या मुलांनी जी काही मेहनत घेतली, आता आम्ही जास्त याच्याशिवाय जास्त माहिती याच्यासाठी देऊ शकत नाही, कारण केसेस ह्या कोर्टात आजही आहे, न्यायप्रविष्ट आहे.
न्यायपृष्ठ है
तर ह्या पेपरचा फायदा मला तिथे होणारच आहे, कारण मी स्क्वॅशिंग करा हे सांगतो आहे आणि त्यांनी जे चार्ज माझ्यावर लावले होते ते त्यांनी स्वतःच विड्रॉ केले आहे, तर स्क्वॅश होईल याच्याबद्दल शंका नाही, परंतु ते शेवटी न्यायालयाच्या हातात आहे आणि न्यायदेवतेवर आपला विश्वास आहे म्हणून तर आपण न्यायालयात गेलो. तर ते पत्राची कॉपी मी आपल्या सगळ्यांना देतो. त्यांना आणखी एक पत्र मी देऊ इच्छितो, ज्याच्यामुळे माझी बदनामी झाली, तर त्यांनी दिलगिरी व्यक्त करावी आणि आमच्याकडनं ही चूक झाली होती ती आम्ही सेटराईट केली, अशा पद्धतीनं तुम्ही जाहीर करा असं पत्र मी त्यांना देणार आहे. ते देईन, त्याची कॉपीसुद्धा आपल्याला मिळेलच, पण याची कॉपी आपल्यामध्ये डिस्ट्रीब्यूट करण्यासाठी मी ऑलरेडी आमच्या स्टाफला सांगतो ते आपल्याला
इधर से
सपनी ये नहीं, फिर से आने का तो कोई सवाल ही नहीं है.
फिर से नहीं के
आई क्या है उनके आने के लिए, जो उधर ले जाना था सब ले गए, जो अटैचमेंट करना था वो सब कर ली, तो इसलिए अब वापस आने का तो कोई है ही नहीं. परंतु अब छोड़ने के लिए, छुड़ाने के लिए हम जो कोशिश कर रहे हैं उसमें यश आने के लिए सूर्य के किरण हमको दिखाई दे रहे हैं कि अब now it is definitely going to be on our side. कारण ज्या कारणासाठी ते झालं ते कारणच त्यांनी विड्रॉ करून टाकलं आहे.
जैसे आप ये पत्र पढ़ रहे हैं जो स्टेट बैंक ऑफ इंडिया ने भेजा है, 5 तारीख को उन्होंने दिया, हमें तो आज मिला है. तो आज हमें दोपहर को करीब तकरीबन इसमें हमारा रिसीव टाइम भी लिखा है 12:30 कुछ लिखा है कि हमें पत्र मिला है. और ये पत्र के अंदर उन्होंने स्पेशल नमूद किया है removal of existing fraud classification, उन्होंने क्लियर इसके अंदर में उन्होंने लिख करके भेजा हुआ है. हमारे पास में ये पत्र है, स्टेट बैंक ऑफ इंडिया की तरफ से ही आया है.